चंद्रपूर जल जीवन मिशन कार्यक्रमांतर्गत ग्रामीण भागात नळ पाणीपुरवठा योजनेच्या कामांसाठी मंजुरी दिलेल्या बिलांसाठी लाच मागणाऱ्या तीन अधिकाऱ्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहाथ पकडले. कार्यकारी अभियंता हर्ष यशोराम बोहरे, वरिष्ठ सहाय्यक सुशील मारुती गुंडावार आणि कंत्राटी परिचर मो. मतीन फारून शेख अशी अटकेत असलेल्या लाचखोरांची नावे आहेत. या तिघांविरुद्ध रामनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून चौकशी सुरू आहे. जिवती तालुक्यातील एका ठेकेदाराने केलेल्या तक्रारीनुसार जल जीवन मिशन अंतर्गत 23 गावांमध्ये नळ पाणीपुरवठा योजनांची कामे करण्यात आली होती. यातील 10 गावांच्या बिलांपैकी काही बिले मंजूर झाली, मात्र उर्वरित बिलांसाठी कार्यकारी अभियंता बोहरे यांनी 4 लाख आणि त्यांच्या वरिष्ठ सहाय्यक गुंडावार यांनी 20 हजारांची लाच मागितली होती. ही लाच कंत्राटी परिचर मतीन शेखच्या माध्यमातून पोहोचवण्यात येणार होती. 7 ते 9 एप्रिल 2025 दरम्यान तक्रारीची पडताळणी करण्यात आली आणि एप्रिल 10 रोजी सापळा रचून गुंडावार यांच्याकडून 4,20,000 लाच स्वीकारताना त्यांना रंगेहाथ पकडण्यात आले. त्यानंतर ही रक्कम शेखमार्फत बोहरे यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आली होती. तिन्ही आरोपींना अटक करून न्यायप्रविष्ट करण्यात आले आहे. ही धक कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक डॉक्टर दिगंबर प्रधान यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उप अधीक्षक मंजुषा भोसले व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली. या कारवाईमुळे जिल्हा परिषद प्रशासनात मोठी खळबळ उडाली आहे.